मला एवढंच म्हणायचं आहे, ज्या दिवशी सर्व मुलं गणपती विसर्जनासाठी नदीकडे आले होते, त्यांचे गुरुजी लोक, मोठे माणसं त्यांच्यासोबत होते. मूळ माझा भाऊ अनिकेत विनायक कुलकर्णी हा पाण्यात बुडत असताना त्या गुरुजींनी बघून सगळ्या मुलांना घेऊन इथनं पळून गेले. इथनं पळून गेल्यानंतर गुरुजींनी आम्हाला ही घटना झालेली 2-2:30च्या दरम्यान, त्यांनी आम्हाला सांगितले 4:30-5 वाजता ही घटना. त्यांनी सांगताना आम्हाला सांगितलं होतं त्याच्या डोक्याला लागलंय म्हणून फक्त. आणि मी संध्याकाळी काम सोडून इथं आल्यानंतर बघितलं हा सगळा एवढा मोठा प्रकार आहे. ज्यावेळेस मी गुरुजींना फोन लावतो त्यांनी फोन उचला नाहीत माझा.
नीरा नरसिंहपूर येथे गणपती विसर्जनासाठी गेलेल्या अनिकेत कुलकर्णी याचा मृतदेह सापडला. श्री लक्ष्मी नरसिंहाच्या वेदपाठक शाळेतील अनिकेत विनायक कुलकर्णी हा गणपती विसर्जनासाठी नदीपात्रात गेला होता. तो पाय घसरून पाण्यात पडल्याने बुडाला अशी माहिती मिळाली होती. या प्रसंगी वेळीच दखल घेत indapurचे तहसीलदार व बावडा police स्टेशनचे API यांनी स्थानिक मच्छीमार यांना मदतीला घेऊन सोमवारी रात्री 9 वाजेपर्यंत शोधकार्य चालू ठेवले होते. परंतु रात्र झाल्याने तपास यंत्रणांना आपले कार्य थांबवावे लागले. पुन्हा मंगळवारी सकाळी 10 वाजता तपास कार्य सुरू करण्यात आले आणि सकाळी 11 वाजता अनिकेत कुलकर्णी याचा मृतदेह हाती लागला. indapur police स्टेशनचे PI Kokane यांच्या टीमने पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालयात पोस्टमार्टम करण्यासाठी पाठवण्यात आला. या दुर्दैवी घटनेमुळे नीरा नरसिंहपूर गावावर शोककळा पसरली आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी अनिल गिरीधर खंडागळे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
आणि ह्या गुरुजींचं मी महत्त्वाचं आणि एकदम मजेशीर गोष्ट सांगतो, क्षणाक्षणाला ही गुरुजी खोटं बोलतो. आता ह्यांना सांगितलं शिडीवरनं पडलाय, मला सांगितलं नदीत पाय घसरून पडलाय, आई बाबांना सांगितलं पळताना पडलाय. 3 प्रकारे खोटं बोललेलं आहे.
ॲक्च्युली संपूर्ण महाराष्ट्रभर कालच्या 17 तारखेला गणेश विसर्जनाचं जो अतिशय चांगला उत्सव साजरा होता आणि गणेश उत्सवाच्या माध्यमातून असंच आपल्या indapur police स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा गणेश विसर्जनाचा मोठा सोहळा गणेश भक्त करत होते. आणि अशामध्ये जी नीरा नरसिंहपूरची घटना घडली ती खरंच दुर्दैवी आहे. अनिकेत कुलकर्णी वय वर्ष 16 आणि हा नीरा नरसिंहपूर येथे वेद शाळेमध्ये विद्यार्थी होता. तो आणि त्याचे सवंगडी हे काल नीरा नदी पात्रामध्ये, जे की नीरा नरसिंहपूरच्या पायथ्याशी, अगदी पायथ्याशी पायऱ्याशी नीरा नदीच्या पात्रामध्ये गणेश विसर्जनासाठी काल दुपारी 3-3:30च्या दरम्यान गेला होता. आणि त्या ठिकाणी त्याच्यावर काळाने म्हणजे झडप घातली आणि त्याचा पाय घसरला आणि तो पाण्यात पडला. ही जशी आम्हाला माहिती मिळाली तसं ही सध्या प्रायमरी माहिती आहे. जशी माहिती मिळाली तसं आमचे police पथक, प्रॉपरचे आमचे ग्रामपंचायतचे सगळे पदाधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी, पाणबुडी कोळी समाजाचे जे काही तो पाण्यात उडी मारून पकडणारे आहेत असे लोकांना सुद्धा आम्ही रात्री खूप आटोकाट प्रयत्न केला की तो वाचावा.
परंतु दुर्दैव असं की काल रात्र पण झाल्यामुळं आम्ही त्याला नाही शोधू शकलो आणि आज सकाळी पण सकाळपासून सुरुवात केली आम्ही सगळ्यांनी. आज आम्हाला आमच्या पाणबुडी चालकाला यश आलं आणि ज्या ठिकाणी बुडवला तिथं काही अवघ्या काही अंतरावर त्याचं प्रेत आम्ही बाहेर काढलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रायमरी सध्या आमच्याकडे नोंद घेण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये PM होईल आणि भौतिकजन्य पुरावा, सगळ्या साक्षीदारांचा जबाब, ह्या पद्धतीने जसा जसा तपास प्रोग्रेस होईल त्या पद्धतीने कायदेशीर कारवाई होईल. कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. मध्ये त्याचं PM होणं महत्त्वाचं आहे. सगळे रिपोर्ट आम्हाला हस्तगत करणं आहे. I witness काय आहेत, काय वस्तू, सगळे बघूया. जसं रिपोर्ट, जसे आम्हाला एव्हिडन्स कलेक्ट होतील त्या पद्धतीने कायदेशीर कारवाई केली जाईल. कोणाचीही गय केली जाणार नाही.